नमस्कार मंडळी, राम राम. तर आज मी आणि माझी फॅमिली निघालो आहे आमच्या कुलदैवताच्या दर्शनासाठी इंदोरला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शुभ सकाळ मंडळी. तर मी दहा तासांचा प्रवास करून पोहोचलो आहे आत्ता इंदोरला. आता आम्ही एका विश्रांती भवनाला जाऊन फ्रेश होणार आणि मग निघणार आमच्या कुलदैवताच्या दर्शनासाठी. तर मंडळी, मस्त फ्रेश होऊन आता आम्ही निघालो आहे पुढच्या प्रवासाला. सगळ्यात पहिले आम्ही जाणार आहोत श्री बडा गणपती मंदिरात आणि त्यानंतर आमची कुलदैवत श्री बिजासन मातेच्या दर्शनाला. आम्ही आत्ता आलो आहे श्री बडा गणपती मंदिराकडे आणि हे मंदिर इंदोरमध्ये मल्हारगंज या ठिकाणी आहे. मंदिरात आल्यावर श्री गणपतीची पंचवीस फूट भव्य मूर्ती सगळ्यांचे लक्ष वेधून घेते. अठराशे पंच्याहत्तरमध्ये होळकर राजवंशाने निधी देऊन श्री दातीच यांच्या नेतृत्वाखाली स्थापन केलेले आणि हे मंदिर श्रद्धेचे एक प्रभावी उदाहरण आहे. तसेच मंदिरात उजव्या बाजूला बजरंगबलीचे देखील दर्शन होते. त्यानंतर आम्ही बडा गणपतीचे दर्शन करून निघालो देवीच्या मंदिराकडे. बडा गणपती ते बिजासन मंदिर प्रवास करण्यासाठी साधारण दहा ते पंधरा मिनिटं लागतात, अंदाजे पाच किलोमीटर अंतर. तसेच देवीचे मंदिर हे देवी अहिल्याबाई होळकर विमानतळाच्या जवळ आहे. मंदिराच्या पायथ्याशी आल्यावर एक उंच चढ असलेला रस्ता लागतो, तर तो रस्ता पार करून आपल्याला वर जावे लागते. उंच चढाचा रस्ता असल्यामुळे रिक्षा लवकर वरपर्यंत यायला वेळ लागतो, त्यामुळे तुम्ही मंदिराच्या पायथ्यापासून पायी चालत पण वरपर्यंत येऊ शकतात. मंदिराजवळ आल्यावर मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार येथूनच चालू होते आणि बिजासन माता मंदिर हे हजार वर्ष जुने आहे. श्री बिजासन माता मंदिर हे भारतातील मध्य प्रदेशातील इंदोर शहरात वसलेले हिंदू देवी दुर्गा मंदिरापैकी एक आहे. तसेच हे मंदिर शिवाजीराव होळकर यांनी सतराशे साठ साली बांधले होते. त्यानंतर आम्ही श्री बिजासन मातेची पूजा करून देवीला साकडं घातलं. तसेच येथे नवदुर्गा देवींच्या सात बहिणींची पूजा केली जाते. तसेच नवरात्रीत हजारो भाविक या मंदिराला भेट देतात आणि नवरात्रीत खूप मोठा इथे उत्सव असतो. मंदिराच्या प्रवेशद्वारापासूनच मागच्या बाजूला एक मोठी बाग आहे. या बागेत छान सुशोभीकरण केलेले आहे. जागोजागी हिरवेगार झाडी आणि वेगवेगळ्या प्रकारचे फुलं लावले आहेत. त्यामुळे मंदिराच्या आजूबाजूचा परिसर उजळून दिसतो. इंदोर हे शहर त्यांच्या ऐतिहासिक वास्तुकलेसाठी, चैतन्यशील खाद्यपदार्थांसाठी आणि भारतातील सर्वात स्वच्छ शहर म्हणून ओळखले जाते. आणि आत्ता तुम्ही जे समोर बघत आहात ते आहे देवी अहिल्याबाई होळकर विमानतळ. हे विमानतळ इंदोरच्या पश्चिमेला सुमारे आठ किलोमीटर अंतरावर आहे. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि हो, शेअर करायला सुद्धा विसरू नका. अशाच नवनवीन मी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. तोपर्यंत राम राम.